दहागाव येथून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वदिनी शाळेच्या बसच्या अपघातात एक विद्यार्थिनी ठार तर अनेक विद्यार्थी गंभीर झाल्याची घटना घडली असून क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी बसमधून प्रवास करत असल्याची पालकांच्या संतप्त प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत. उमरखेड तालुक्यातील दहागाव येथील स्टुडंट वेलफेअर इंग्लिश स्कूलच्या बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस झाडावर आदळून गंभीर अपघात झाला. शाळेच्या एका नवव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा या अपघातात मृत्यू झाला तर अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून सकाळी साडेसातच्या दरम्यान दिवट, पिंपरी, मुळावा, पारडी अशा काही गावांमधून दररोज विद्यार्थ्यांची ने आण करत असते. आज प्रशा प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वदिनी पंचवीस जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजता सदरील बस झाडावर आदळली. स्टेअरिंगचा राड तुटल्याने सदरील अपघात झाल्या असल्याची चर्चाही त्या ठिकाणी ऐकायला मिळाली. घडलेला अपघात या ठिकाणी एवढा गंभीर होता की अपघाताच्या ठिकाणी अक्षरशः रक्ताचा सडा त्या ठिकाणी पडला होता. घटनास्थळी मोठा जमाव जमला असून त्या ठिकाणी अनेक पालकांनी प्रतिक्रिया देताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या की ज्यामध्ये तालुक्यातील अनेक शाळा हे क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी बसमधून प्रवास करत असल्याच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी ऐकायला मिळाल्या. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वदिनी झालेल्या अपघातात विद्यार्थ्यांनी प्राण गमावा लागल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करताना दिसून आले.